चला तर मंडळी, आज बनवूया मस्त चमचमीत कोळंबी पुलाव किंवा कोळंबी भात. हा कोळंबी पुलाव इतका चविष्ट लागतो ना, एकदा खाल तर नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. एकदम सोपी रेसिपी आहे. कोळंबी पुलाव बनवण्यासाठी इथे मी सोललेली दोनशे ग्रॅम कोळंबी घेतली आहे. कोळंबीचा मधला काळा धागा काढून कोळंबी पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. आता कोळंबी मॅरिनेट करू. त्यासाठी चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि पाव लिंबाचा रस या कोळंबीला व्यवस्थित लावून कोळंबी अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता तांदळाचं प्रमाण पाहूया. तर इथे मी एक वाटी वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम बासमती तांदूळ घेतले आहेत. जेवढी कोळंबी तेवढेच तांदूळ घ्यायचे. तांदूळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून यात भरपूर पाणी घालून दहा पंधरा मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देऊ. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पंधरा सोळा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर घालून मिक्सरला वाटून घ्यायचे. हे पहा याप्रमाणे. आता एका मोठ्या कढईत दोन तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं. यात फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे, दोन तमालपत्र, पाच सहा काळा मिरी, दोन तीन लवंग, दोन हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्री फूल परतून घेऊ. मसाले परतले मग यामध्ये तीन मोठे उभे पातळ चिरून घेतलेले कांदे घालूया. आता कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यावर हिरवं वाटण घालून एखादा मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो रफली चिरून घेतले ते घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. मग यामध्ये काही पावडर मसाले घालूया. दोन चमचे लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. दोन चमचे धने पावडर, एक चमचा चिकन मसाला किंवा तुम्ही गरम मसालाही वापरू शकता आणि एक चमचा बिर्याणी मसाला घालून एखादा मिनिटभर परतून घ्यायचं. मसाले जळू नये म्हणून मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे. त्यानंतर गॅस मध्यम करायचा. यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी घालून मसाल्यांमध्ये कोळंबी छान एक मिनिटभर परतून घ्यायची. मसाला कोळंबीला छान कोट झालाय. मग गॅस कमी करायचा व झाकण ठेवून चार पाच मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे. फक्त मध्ये एकदा कोळंबी हलवून घ्या. साधारण पाच मिनिटं झाली तर पहा कोळंबीला स्वतःचं पाणी सुटलंय. आता यात मगाशी भिजवलेले तांदूळ पाणी निथळून घालायचे. आता तांदूळ हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, कारण तांदूळ भिजवलेले आहेत ते तुटण्याची शक्यता असते, म्हणून हलक्या हाताने मिसळून घ्यायचे. आता यामध्ये घालूया गरम पाणी. तर एक वाटी तांदळासाठी त्याच्या दुप्पट दोन वाटी गरम पाणी घालायचं. याला मिक्स करायचे, थंड पाणी घालू नका. आता पाण्याला उकळी काढायची. तर पहा पाणी गरम होतं म्हणून लगेच पाण्याला उकळी आली आहे. यात चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला, कारण कोळंबी मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यातील पाणी थोडंसं आटवून घ्यायचंय. तुम्ही लगेचही झाकण ठेवू शकता, पण भात मोकळा होण्यासाठी यातील पाणी थोडं असंच आटवून घ्यायचं. तर पहा, यातील थोडंसं पाणी कमी झालंय. आता यावर झाकण ठेवून तांदूळ शिजेपर्यंत आणि यातील पाणी संपूर्ण आटेपर्यंत कमी गॅसवर पाच सात मिनिटं वाफ काढून घ्यायची. फक्त मध्ये एकदा हलवून घ्या. साधारण पाच सात मिनिटं झाली तर पहा, तांदूळही शिजलेत, भात छान मोकळा झालाय आणि कोळंबीही मस्त मऊ शिजली आहे. आता गॅस बंद करायचा आणि यावर झाकण ठेवायचं व अर्धा तास हा भात मुरण्यासाठी ठेवून देऊ. हा कोळंबी पुलाव तुम्ही लगेचही खाऊ शकता, पण मुरल्यावर हा भात आणखीन खूप चविष्ट लागतो. तयार झाला गरमागरम मस्त चमचमीत कोळंबी पुलाव किंवा कोळंबी भात. एकदा खाल तर नेहमी अशाच पद्धतीने बनवाल, इतका चविष्ट बनतो. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.